मंत्री उदय सामंत यांनी आज पुन्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. मात्र या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं ते नेहमीप्रमाणे म्हणाले. राजकीय चर्चा झाली तर मोठी पत्रकार परिषद घेऊन घोषणा करू असंही त्यांनी म्हटलं. राजकीय विषय वगळता ऑपरेशन सिंदूरसह इतर विषयांवर चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. कामासाठी या भागात आलो म्हणून फोन करून राज ठाकरेंकडे चहा प्यायला आलो, सोबत खरी खिचडी खाल्ली, कोणती राजकीय खिचडी नाही अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली.
सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणानं सांगायला काहीच हरकत नाही.
दरम्यान यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ते त्या वॉर्डाचे नगरसेवक उदय सामंत त्या वॉर्डाचे नगरसेवक आहेत का शिवाजी पार्कचे? हा काय काय शाखा प्रमुख आहेत? सतत त्या रस्त्याने जातात. आम्हाला का रस्ते माहीत नाहीत का? आम्हाला या मुंबईच्या गल्ल्याबोळ माहीत आहे. उदय सामंत नंतर आले या मुंबईत, दादरला. शिवसेना भवन आहे तिथे, सामनाचं ऑफिस आहे तिथे, मार्मिकचं ऑफिस होतं तिकडे. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहेत, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.